नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या वर्षीच्या पीक विम्याचे स्टेटस आपल्या मोबाईलवर कसं पाहायचं, म्हणजेच मित्रांनो या वर्षीचा पीक विमा मिळणार आहे की नाही याबाबत माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पीक विम्याचं स्टेटस चेक करण्यासाठी गुगल क्रोममध्ये यायचं आहे. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला PMFBY म्हणजेच असं सर्च करायचं आहे मित्रांनो, म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही भारत सरकारची एक वेबसाईट आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पहिल्याच वेबसाईटला क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर या वेबसाईटचं एक होम पेज समोर येईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला थोडं स्क्रोल करायचं आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता इथे ॲप्लिकेशन स्टेटस हा ऑप्शन निवडायचा आहे. ॲप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्यासमोर एक रिस्केप्ट नंबर असं एक ऑप्शन येईल मित्रांनो. त्या रकान्यात आपल्याला विमा पावतीचा अर्ज क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो हा नंबर विमा पावतीच्या डाव्या साईडला वरच्या कोपऱ्याला असतो मित्रांनो. तो नंबर इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तो नंबर टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढे जसंच तसं कॅपचा भरायचा आहे. वरचा पाहून तसाच आपल्याला इथं कॅपचा भरायचा आहे मित्रांनो. कॅपचा भरल्यानंतर मित्रांनो आपल्याला चेक स्टेटस या खालच्या हिरव्या कलरच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला शेतकऱ्याचं स्टेटस हे दाखवलं जाईल. जसं मित्रांनो यामध्ये फार्मर नेम, स्कीम कोणती आहे, सीझन, वर्ष आणि पीक विमा कुठून भरला आहे ते दाखवलं जाईल मित्रांनो, म्हणजे CSC centre वगैरे असं. त्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला ॲप्लिकेशन नंबर म्हणजे पीक विमा पावतीचा नंबर दाखवला जाईल. त्यानंतर मित्रांनो थोडं स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो आपल्याला ॲप्लिकेशन सबमिटेड, पेमेंट स्टेटस आणि ॲप्लिकेशन स्टेटस असं दाखवलं जाईल. त्यामध्ये मित्रांनो आपण ॲप्लिकेशन सबमिटेड म्हणजे ॲप्लिकेशन व्यवस्थितरित्या सबमिट झाले का हे सिम्बॉल दाखवलं आहे मित्रांनो. जसं इथं राईट दाखवलं आहे आणि पेमेंट स्टेटस सक्सेसफुल आहे मित्रांनो, इथे पण राईट असं सिग्नल दाखवलं आहे. आणि ॲप्लिकेशन स्टेटस अपलोड आहे मित्रांनो, म्हणजेच मित्रांनो या आपल्याला या शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे असं दाखवलं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला थोडं खालती स्क्रोल केल्यानंतर शेतकऱ्यांचं स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि गावचं नाव या ठिकाणी दाखवलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपल्या मोबाईलवर पीक विम्याचे स्टेटस पाहू शकता. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपलं चॅनल आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.